yawal शहरातील शुक्रवारच्या आठवडे बाजारात गर्दीचा फायदा घेत सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास 4 जणांची टोळी मोबाईल चोरी करत होती. मोबाईल चोरी करत असताना रंगेहात या टोळीला नागरिकांनी पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. या 4 जणांच्या टोळीमध्ये 2 महिला, एक अल्पवयीन मुलगा आहे. तर या 4 जणांच्या टोळीकडून 94,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहे व या चौघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 21 september रोजी sakali 9 वाजून 21 मिनिटाला चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा. yawal शहरात शुक्रवारी आठवडे बाजार होता. या आठवडे बाजाराच्या भागात गर्दीचा फायदा घेत सायंकाळी सोनीपत सोनी सोलंकी वय 21 वर्ष हा तरुण, मकरानीबाई सुनील सिसोदिया वय 25, नसीबाबाई धनराज पवार वय 35 आणि एक अल्पवयीन मुलगा, सर्व राहणार कडाऱ्या, तालुका लखाडा, जिल्हा उज्जैन, मध्य प्रदेश, हे चौघे संशयास्पदरित्या फिरत होते. दरम्यान बाजारातून त्यांनी मुस्तफा खान यांचा मोबाईल चोरी केला व मोबाईल चोरी करताना नागरिकांनी त्यांना रंगेहात पकडले. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी चौघांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 94,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल मिळून आले. तेव्हा या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, मोबाईल हस्तगत केले आहे व या प्रकरणी मुस्तफा खान महबूब खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5,000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.